नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्रेश गाजराचा हलवा दाखवणार आहे. झटपट होणार आहे, चविष्ट होणार आहे आणि जास्त साहित्यसुद्धा लागणार नाहीत. कमीत कमी साहित्यामध्ये आपण मस्त चविष्ट झटकापट असं गाजराचा हलवा बनवू. तर चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण सगळ्या गाजरचे आपण असे सालं काढून घेऊयात. बघा, असं सालं काढणं फार गरजेचं आहे. बाकी ते जे खालचं बूड आहे ते चाकूनी कट न करता ते तसंच ठेवलं तरी चालतंय, डबल काम नको आहे, कारण का हे मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. तर सगळ्या गाजरचे मी इथं सालं काढून घेतलेली आहे. आता किसणीच्या साहाय्याने शक्यतो थोडीशी जाड किसणी वापरावी, म्हणजे पटकीने गाजर किसले जातात आणि ते शिजतात मऊ. त्यामुळे जाड किसा किंवा बारीक किसा तर शिजणार तर मऊ शिजणार आहेत. तर बघू शकता या ठिकाणी आपण डायरेक्ट मोठी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्येच आपण हे गाजर किसून घेणार आहोत, कारण उगाचच दुसरे परात खराब पण व्हायला नको आणि आपले डबल कामसुद्धा नको. आता बघू शकता जे बूड आहे ते या पद्धतीने शेवटचं थोडंसं राहिलं की ते काढून टाकायचं आहे. आता इथं कवळे छान गाजरं आहेत. जर तुमच्याकडे जाड मोठे जर गाजरं असतील तर त्यामध्ये एक पांढरा दांडा येतो, ते दांडा तुम्हाला काढावं लागणार आहे. पण इथं दांडा वगैरे काढायची गरज नाही. मस्त आपले गावठी गाजर आहेत, गोड आहेत आणि कवळे आहेत. तर ह्याच पद्धतीने मी भरपूर असा किस करून घेतलेला आहे. आणि मेन म्हणताना महत्त्वाचं सांगायचं राहिलं, हा गाजर एक किलो आहे. एक किलोच्या प्रमाणात आपण करणार आहोत. तर एक किलो गाजरसाठी आता साखर ही साधारणपणे अर्धा किलोच्या थोडीशी कमी लागणार आहे, म्हणजे दोन वाट्या ते दीड वाट्या साखर घ्यायची आहे, कारण गाजर हे ऑलरेडी गोड असतं, त्यामुळे साखर जास्त घातलं नाही तरी चालतं. त्यानंतर तुमच्या हिशोबाने ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर आणि दोन वाट्याचं अर्धी वाटी दूध होईल एवढं आटवून घेतलेलं आहे. आणि काही माझ्याकडे पेढे होते तर ते पेढ्याचा सुद्धा मी वापर करणार आहे. आणि अर्धे वाटी हे तूप घेतलेलं आहे. आता कढई हे गॅसवर ठेवलेली आहे. आता गॅसवरती अगदी एक मिनिटासाठी हे गाजराचा हलवा असंच हलवून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. एक मिनिट हलवून झालेला आहे. त्यानंतर आता जे आपण तूप घेतलं होतं अर्धी वाटी, त्यातलं अर्ध इथं वापरायचं आहे. अर्ध्याच्या वरती असं तूप वापरून व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे. तुपामध्ये गाजर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत साधारणपणे तीन ते चार मिनिटे लागतात. मस्त छान मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. असं परतून घेणं फार गरजेचं आहे. ह्याला गाजराच्या हलव्याला एक मस्त छान चव येते, त्यामुळे हे तुपामध्ये परतणं गरजेचं आहे. परफेक्ट बघू शकता या ठिकाणी.
तर गाजराचा हलवा बनवणे फार सोपं आहे, काही अवघड नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जर गाजराच्या हलवाला खवा नसेल तरीही चालतं, तुमच्याकडे पेढे असतील तर तुम्ही वापरायचं आहे, नाही वापरलं पेढेसुद्धा तरी चालतं. थोडंसं दूध आटवायचं आहे, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. दोन वाट्याचं अर्धी वाटी दूध राहील एवढं मी आटवलेलं आहे. मस्त घट्ट साईचं दूध इथं तयार झालं होतं. तर आता ते घट्ट दुधाचासुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा तुम्हाला जर घट्ट दुधाचा म्हणजे आठवलेलं दूधसुद्धा वापरायचं नसेल तरी हरकत नाही. मस्त म्हशीच्या दुधामध्ये किंवा गाईच्या दुधामध्ये हे गाजराचा हलवा तयार करायचं आहे. तर दुसरं सांगायचं राहिलं की एक किलो गाजरासाठी इथं साधारणपणे अर्धा लिटर दूध लागतं. तर बघा अर्धा लिटर दुधामधलं इथं मी आधी निम्मं दूध ह्यामध्ये घालून घेणार आहे. परफेक्ट, एकदम दूध अजिबात घालायचं नाही, तुम्ही दोन तीन वेळा दूध घालायचं आहे. मी या ठिकाणी दोन वेळा दूध घालणार आहे. तर बघा पहिल्यांदा दूध घातलेलं आहे. आता इथं खाली भरपूर प्रमाणात दूध आहे. आता हे दूध आठेपर्यंत झाकण ठेवून हा हलवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी आपला हलवा पन्नास टक्के पर्यंत शिजलेला असेल. वाव, परफेक्ट, बघू शकता दूध सगळं आटलेलं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता उरलेलं बाकीचं दूधसुद्धा ह्यामध्ये आपण घालून घेऊया. आता सर्वच दूध एकदम घालून घेऊयात. तुम्ही दोन तीन किंवा चार वेळासुद्धा घालू शकता. परफेक्ट, मस्त ढवळून घेऊया. आता ह्या दुधामध्ये हा हलवा मध्यम आचेवरती पूर्णपणे शिजून निघतो. साधारणपणे सात आठ मिनिटे लागतील. मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. परफेक्ट, बघू शकता तुम्ही सहा सात मिनिटे झालेले आहेत. दूध बऱ्याचपैकी आटलेलं आहे, बघू शकता. तर व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा थोडंसं झाकण ठेवून इथं शिजवून घेऊया, कारण आणखीन दूध होतं खाली. तर परफेक्ट. आता दूध पूर्णपणे आटवायचं नाही, हा कोरडा हलवा अजिबात ठेवायचा नाही, ओलसर असायला पाहिजे, त्याच्या अंगाशी दूध असं असलं पाहिजे. बघू शकता तुम्हाला जवळनं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अगदी कोरडं इथं गाजराचा जो किस आहे तो ठेवायचा नाही. आता ह्यामध्ये आठवलेलं जे अर्धे वाटी दूध होतं ते आपण वतून घेऊया आणि आता व्यवस्थित ढवळून घेऊया.
परफेक्ट. आता ह्यामध्ये बघा दीड वाटी मी साखर घालून घेणार आहे. ही मोठी वाटी आहे, मध्यम वाटीने दोन वाट्या ते अडीच वाट्या साखर वापरायचं आहे. तर जसं तुम्हाला स्क्रीनवर दाखवलंच होतं मगा, तर मोठ्या वाटीने तर मी दीड वाट्या साखर वापरलेली आहे. तर बघू शकता मस्त कलर आलेला आहे, अगदी कलरनी इथं हलवा खरं तर बघता क्षणी मस्त वाटतंय, खाण्याची इच्छा होईल बघणाऱ्यांना, एवढा छान तर याचा कलर आलेला आहे. तर साखर घालून झाल्यानंतर साखरेचं पाणी थोडंसं आटेपर्यंत आपण इथं शिजवून घेतलेलं आहे, आणखीन काही एक दीड मिनिटासाठी. तर बघा ह्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स आपण घालूया, बदाम पूड आणि काजू पूड थोडंसं अर्धवट कुटलेले घालूया आणि या ठिकाणी वेलची एक चमचाभर घालूया. आणि बघा हे पेढे आपण घेतलं होतं, तर हे पेढे पण असं कुस्करून घालूया. तर इथं अगदी खव्याचा प्रकार मला जास्त नको होता, त्यामुळे मी चार पेढ्याचा वापर केलेला आहे. हवा असेल तर तुम्ही एक किलोसाठी पाव किलो खवा वापरायचा आहे, एक किलो गाजरसाठी, किंवा जर पेढे वापरायचे असतील तर साधारणपणे पाव किलोच्या आसपास तुम्ही पेढे वापरू शकता. पण ज्यांना खव्याचा जास्त प्रकार आवडतो त्यांनी खव्याचा जास्त कमी वापर करायला पाहिजे. तर जसं की बघू शकता मस्त आटवलेल्या दुधात आणि घट्ट दुधामध्ये इथं हलवा चविष्ट होतो, खरं तर खव्याची गरजच नाही. तर आता व्यवस्थितपणे ढवळून घेऊया. आणि एक महत्त्वाची टिप्स नक्की फॉलो करा, ते अशी आहे की हा हलवा पूर्णपणे कोरडा अजिबात करायचा नाही, असं लिक्विड फॉर्ममध्येच ठेवायचं आहे. कारण हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर घट्ट होतं किंवा थंड झाल्यानंतर सुद्धा थोडंसं घट्ट होतं आणि हे गरम गरम ओलसरच छान लागतं, जास्त कोरडा छान लागत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.